सर्वतांना सर्व एकांतरित करदार फुलमानू घ्यावा
तर नमस्कार मित्रांनो, मी आहे Dipesh Bhuvad आणि Kokan With Dipesh या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आता सर्वीकडे कोकणामध्ये shimga उत्सव आहे. तर सर्वीकडे प्रत्येक गावोगावी पालख्या निघतात. पालखी म्हणजे देवाची असते, ती प्रत्येक गावी भक्तांची भेट घेण्यासाठी जात असते. त्याचबरोबर मंडणगड तालुक्यातील शेवरे गावातील शेवरेचा देव देखील आपल्या गावामध्ये आता आला आहे. तर बघायला जाऊया तो कशा पद्धतीने असतो आणि आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातच बघायला मिळणार आहे. तर बघूया, जाऊया आणि कोण कोण आहेत आणि किती जणं आहेत ते याच व्हिडिओमध्ये आपल्याला बघायला मिळतील. तर जाऊया आणि बघूया शेवऱ्याचा देव. तर मंडळी, अशा प्रकारे आपण आपल्या राणेवाडीमध्ये आता आलो आहे. तर आपण बघतो इथे शेवऱ्याच्या देवाचे इथे काठी लावलेली आहे. तर मंडळी, आपण आपल्या गावातील राणेवाडीमध्ये आलो आहे. तर बघतो इथे शेवऱ्याचा देव आलेला आहे. मंडळी, आपण बघितला कसा शेवऱ्याचा देव आहे तो इथे. जा. तर मंडळी, बघतोय आपण आपल्या गावातील आता राणेवाडीत आलो आहे. तर इथे शेवऱ्याच्या देवाची पूजा करतायत आपल्या गावातील महिला. तर बघूया ते कशा पद्धतीने पूजा करतायत आणि आरती करतायत.
हो, आहेत ना पैसे त्यांचं.
तर मंडळी, बघतोय आपण आता हा शेवऱ्याचा देव खरवते गावातून आपल्या गावात आला आहे. तर त्याचबरोबर आता आपल्या गावातील राणेवाडीत आहे. तेच आपण आपल्या वरचीवाडीमध्ये जाणार आहोत. वरचीवाडीमध्ये आरती वगैरे पूजन झाल्याच्या नंतरला आपले फणसवाडीमध्ये जाईल, त्यानंतर दुसऱ्या गावात जाईल.
तर मंडळी, आपल्या इथे राणेवाडीतल्या आता महिला जिथे पूजण्यासाठी आल्या होत्या, तर आपण बघूया आता कशा प्रकारे मनस्थ इथे.
जेव्हा माना जुरा जनका वागजा भरी कबद्ध वरदान जुराण्यांचं एकांतरित करदार फुलं माणूस गुरु अन्न पाण्यात अरबरकतीत पुण्य चालण्यात मतभरात सादर उभी राहावा वरदान ऐंशी वरती त्याला येसेल एक गतफल एक वस्त्र अरे जिनवा पाडा घ्यावा काही
करदा फुल माणूस गुरु गुरु न पाण्यात बरकती बोलण्या चालण्यात सादर उभी राहा आई वरदान वरती केला येशी एक अस्पत एक वस्त्र एक जिनवा पाडा घेतला.
जयवर्धन जनका वागजा भरी कबर्द वरदान राण्यांचं एकांतरित करदार फुलं माणूस गुरु गुरु अन्न पाण्यात बरकतीत बोलण्या चालण्यात मतभरात सादर उभी राहावा वरदान वरती त्याला येसेल एक गतफल अरे जिनवा पाडा घ्यावा
एकांतरी करदार फुल माणूस गुरु गुरु तरी करदार फुल माणूस गुरु गुरु न पाण्यात उन्नती बोलण्या चालण्यात सादर उभी राहा आई वरदान वरती केला येशील एक बल एक वस्त्र एक जिनवा पाडा घेतला.
बोलण्या चालण्यात मतभरात सादर उभी राहावा वरदान वरती त्याला येसेल एक गतफल अरे जिनवा पाडा घ्यावा.
एकांतरी करदार माणूस गुरु गुरु न पाण्यात उन्नती चालण्यात घेतला.
घ्यावा जनका वागजा भरी कबर्द वरदान हरेश राण्यांचं एकांतरे करदार फुलं माणूस गुरु गुरु अन्न पाण्यात बरकतीत बोलण्या चालण्यात मतभरात सादर उभी राहावा वरदान वरती त्याला येसेल एक गतफल अरे जिनवा पाडा घ्यावा.
तर मंडळी, आपण आपल्या गावामध्ये इथे आलो आहे. तर आपल्या शेवरे गावातील शेवऱ्याचा देव इथे आला आहे. तर थोडक्यात आपण माहिती बघूया शेवऱ्याच्या देवाची. ते काका एक आहेत, ते आपल्याला माहिती सांगतील आता, ते बघूया आपण. काका, म्हणजे आपला हा शेवऱ्याचा देव आहे ना, ते थोडक्यात अशी माहिती सांगा.
Shevryacha Dev म्हणजे तिथे जे मूळ पाच देवळं आहेत, तर आपल्या जवळपासच्या पट्ट्यामध्ये म्हणजे मंडणगड दापोली तालुक्यात पाच देवळं नाही आहेत, परंतु हे देवळं पाच देवळं आहेत ती पांडवकालीन आहेत.
हां.
ती तिथे ज्या मूर्त्या आहेत, जेव्हा पांडव अज्ञातवासात होते तेव्हा एका रात्रीमध्ये ज्या मूर्त्या घडवायच्या त्या मूर्त्यांपैकी ह्या मूर्त्या त्या ठिकाणी एक आहेत.
हं.
आणि त्याचा आम्ही अजूनही त्याला काही वेगळं हे केलं नाही, परंतु प्रत्येक वर्षी त्याला लेप केला जातो, नाचणीच्या नाचणी भाजून त्याचा लेप केला जातो, त्याला मूर्ती आणि सुंदर दिसतात.
हां.
तर त्यामुळे मूर्त्या प्रत्येक वर्षी व्यवस्थित राहतो, झीज होत नाही त्याची. आणि ज्या मूर्त्या मूळ स्वरूपातल्या आहेत त्याच स्वरूपाच्या आहेत. आणि या गाव सांगायचं वैशिष्ट्य म्हणजे ही देवी चौऱ्याऐंशी गाव फिरणार म्हणजे चौऱ्याऐंशी मालकीण म्हणून प्रसिद्ध आहे.
हां.
दापोली, मंडणगड इतकंच नाही तर रायगड जिल्ह्यात देखील त्या ठिकाणी जर आगमन होत होत असतं आणि भाविक आपले मनोभावे पूजा करतात आणि काही त्यांच्या त्या मागण्या असतात, देवाकडे नवस करतात आणि त्या मागण्या पूर्ण होतात आणि नवसाला पावणारी ही वरदान देवी आहे.
हं. काका, तुमचं नाव काय?
रघुनाथ दौलत महाडिक.
हां, प्रॉपर इथलेच ना?
तिथलं
गावाला राहता? तर आप मुंबई राहतो.
नाही, मु मुंबईला राहतो.
तर आपल्यासोबत आता किती जण आले तरी पण?
जवळजवळ पंचवीस लोक आहेत.
हां. तर मी असं ऐकलं आहे की आपल्या आता गावामधून जेव्हा शेवरे गावातून काही देव देव बाहेर पडतो ना, त्यावेळी नंतर जमिनीवर असं बसतच नाही असं आहे ऐकलं आहे.
नाही, वा वाटेमध्ये कुठे रस जमिनीवर टेकत नाही आम्ही.
हां.
मुळे ज्या ठिकाणी बसतो त्याच ठिकाणी आम्ही टेकतो, बाकी कुठं टेकत नाही आम्ही.
हं. म्हणजे आपलं पारंपरिक आहे.
म्हणजे पारंपरिक आहे आणि पिढी जात आहे ते.
हां. तर का आपल्या गावातील आता अ, साधारण किती अशी गावाला आहेत की ते पण आलेत की मुंबईवरून पण पाहुणे येतात?
आता त्या गावातील ठराविक लोक या ठिकाणी आलेले आहेत, कारण कामधंदा असो प्रत्येकाला आहे. परंतु मुंबईतून जे मुंबईकर मंडळी आहेत, तरुण पिढी आहे, ते तरुण पिढी जी आहे ते तरुण पिढी फार उत्साहाने या ठिकाणी या उत्सवामध्ये सामील होतात.
हां, चालेल. काका, माहिती चांगली अ, सांगितलीत, धन्यवाद, आभारी आहे. तर म्हणजे आपण आता बघतोय की इथे आपल्या राणेवाडीत शेवऱ्याचा देव आलेला आहे. तर त्याचबरोबर काही लहान मुलांना इथे आंघोळसुद्धा घालतात. तर ते आता आंघोळ घालणार आहेत, तर आपण बघूया आता. हम्म. तर हे बघ, आपण बघतोय आता की लहान मुलांना इथे आंघोळ घालतात आता शेवऱ्याच्या देव इथेच. तर आपण आता बघितलं की लहान मुलांना कशी शेवऱ्याच्या देवाच्या समोरच आंघोळ घालतात.
देवाच्या पाण्याची नाही थंडी लागत. हा, नाही लागत हो, तसंच झाला.
तर मंडळी आपण आता बघतोय की आपल्या राणेवाडीतून शेवऱ्याचा देव आता परत आपल्या वरच्या वाडीमध्ये न्यायचा आहे. तर बघूया आपण कशा पद्धतीने तो नेला जातो. तर हे बघा, सर्व आपल्या गावातील माणसं जमा झालेत. तर मंडळी बघतोय आपल्या राणेवाडीत आता शेवऱ्याचा देव आला होता, तो आपल्या वरच्या वाडीमध्ये जायचा आहे आता. तर बघतोय आपल्या आपल्या आता आपण आपल्या वरच्या वाडीमध्ये जातोय शेवऱ्याचा देव घेऊन. तर मंडळी बघतोय शेवऱ्याचा देव आपल्या आता इथे आपल्या वाडीत आलेला आहे. तर बघूया तो आपल्या शेवऱ्याचा देव आता कशा प्रकारे उभा केला जातो. तर बघा अशा पद्धतीने आता शेवऱ्याचा आपला देव उभा झालेला आहे. तर मंडळी आपण आता बघतोय की आपला शेवऱ्याचा देव आता आपल्या राणेवाडीतून आपल्या वरच्या वाडीमध्ये आलेला आहे. तर आता आपल्या वाडीतल्या स्त्रिया देवाला पूजून घेत आहेत. तर मंडळी आपण बघतोय आपल्या वरच्या वाडीमध्ये आता शेवऱ्याचा देव आलेला आहे. तर आई आता त्याला पूजून घेते. तर आपल्या वाडीतली सर्व इथे महिला येऊन थांबल्या आहेत, एका पाठोपाठ एक पूजून घेतात.
नाही लागला, गेला वरन. हो, तो नाही राहणार.
मंडळी बघतोय आपण आपल्या वर्षवाडीमध्ये इथे शेवऱ्याचा देव आला होता. तर सर्वांनी महिलांनी पूजन करून घेतला. त्यानंतरला आता नवस चालू होतोय. तर बघूया आपण कशा पद्धतीने आहे तो.
जे वरदान माना तुला जनका वागजा भरी कबरदार वरदान चलवांचं एकांतरे करदार मुलं माणूस गुरु अण्णा पाण्यात हरभरकतीत बोलण्या चालण्यात पंतभरात सादर उभी राहावा वरदान वरती त्याला येसेल एकच पद अरे चिनवा वाडा घ्यावा.
वरदान वरती केला येशी एकच पद एक वस्त्र एक जिनवा वाडा घेतला.
माणूस गुरु अण्णा पाण्यात हरभरकतीत बोलण्या चालण्यात पंतभरात सादर उभी राहावा वरदान त्याला येसेल.
दान एकांतरित करदार माणूस गुरु पाण्यात करते चालण्यात सादर उभी राहावा वरदान एक वस्त्र एक जिनवा वाडा घेतला.
जे वरदान माना जुळं जनका वागजा भरी कबरदार वरदान मंडलांचं एकांतरे करदार फुलं माणूस सादर उभी राहावा वरदान त्याला येसे एक वस्त्र अरे चिनवा वाडा घ्यावा.
गुरु अन्न पाण्यात बरकते बोला चालण्यात सादर उभी राहावा वरदान चौऱ्याऐंशी वरती केला येशी एकच पद और एक जिनवा वाडा घेतला.
चिनवा वाडा घ्यावा. वरदान सर्व एकांतरे करदार फुलं माणूस नवरा बोलण्या चालण्यात पंतभरात सादर उभी राहावा वरदान त्याला येसेल.
बोला चालण्यात सादर उभी राहावा वरदान चौऱ्याऐंशी वरती केला येशी एकच पद एक वस्त्र और एक जिनवा वाडा घेतला.
वरदान सगळ्यांचं एकांतरे करदार फुलं माणूस नवर गुरु अण्णा पाण्यात हरभरकतीत बोलण्या चालण्यात पंतभरात सादर उभी राहावा वरदान.
असेल एक गतपर अरे जिनवा पाडा घ्यावा.
तर मंडळी आपण बघतोय कशा पद्धतीने मनसलं जातं ते आता या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळतंय.
वरदान
तर मंडळी बघतोय आपण आपल्या गावातले आता अर्धे महिलांची नवस मनसून झालेत. त्याचबरोबर आपल्या वाडीतली अर्ध्या महिलांचे अजून नमस करायचे आहे.
एक गचपल एक वस्त्र अरे जिनवा पाडा घ्यावा.
एकांतरी करदार माणूस गुरु गुरु पाण्यात बरकते बोलण्या चालण्यात वाटवळ सादर उभे राहावा आई वरदान वरती केला येशील एक फल एक वस्त्र एक वस्त्र एक जिनवा काढा घेतला.
तर मंडळी आपल्या गावात जो आता शे शेवऱ्याचा देव आलेला आहे तो बघितला आपण. तर त्यात काय असतं की हा शेवऱ्याचा देव प्रत्येक गाव फिरून जेव्हा त्यांच्या शेवऱ्यामध्ये जातो, जेव्हा त्यांच्या घरी जातो, मग त्यांच्या गावातील जे पाटील असतात त्या पाटलांच्या घरी एकदा गेलं तर तिथे हातावर खेळवला जातो, तर हातावरच नाचवतात. तर त्याचबरोबर त्यांच्या गावामध्ये मोठ्या उत्साहात हा दिवस साजरा केला जातो. परत ह्या शेवऱ्याच्या देवाची उंची साधारण पस्तीस फूट उंच आहे. तर त्याचबरोबर आपल्याला हे बघायला मिळालं. आपण आता जो बघतोय आपल्या वाडीत शेवऱ्याचा देव आलेला होता, तो आता पलीकडे जाणार आहे. तर बघूया तो कशा पद्धतीने आता उतरवला जातोय. तर म तर मंडळी बघतोय आता कशी एक एक शेवऱ्याच्या देवाला धरण्यासाठी येतील आता. तर मंडळी ह्याची उंची पस्तीस फूट आहे.
तर मंडळी बघतोय आपला हा शेवऱ्याचा देव आता आपल्या मंदिराजवळ आलेला आहे. तर आपल्या इथून आता परत पलीकडे जातो फणसवाडीमध्ये. तर आपण मंडळी बघतोय आपल्या गावातील किती जण इथे आपल्या शेवऱ्याच्या देवासोबत आलेत. तर आपल्याला बघायला मिळतंय पूर्ण आपल्या गावातील आणि परत शेवऱ्याच्या देवाची इकडचे किती जण येऊन साठले इथे. तर मंडळी आपण हा आजचा जो व्हिडिओ बघितला तो कसा वाटला तर व्हिडिओला लाईक करून शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. धन्यवाद.
वरदान सर्व एकांतरित करदार फुलं मानू चिनवा पाडा घ्यावा.
एकांतरित करदार माणूस.